आज काय कर्म नाही, नियोजन लावावं लागतंय. स्वाम्याकडनं जाऊन येतो आता. काय चाललंय स्वामा?
अरे यार, इकडं कुठं? ह्याच्या आईला भरला दमान, मला म्हणतोय काय चाललंय सोमा. अरे काय नाही साहिल, कसं काय ना केलं?
काय नाही कर म्हणा म्हणून जावा म्हणलं भावाकड. काय चाललंय? चल फिरून बिरून येऊ.
काय नाही बघ, कुठं जायचं फिरायला?
दुकान नाही घेत ना
मग पाच रुपये राज्याला घ्यावं लागेल.
अल्ला का तो यासाठी काय पण भाऊ. चल
ए भाई, मग चल.
चल
साहिला, तुझी गाडी तर चांगली आहे ना? अरे आम्ही बसायचो मोठ्या बिडाची गाडीत.
लाका मोडतोय गाडी गाडीला का मागणी आली एक लाखाची. बस चल.
एक लाख
थांब गिरणे का नाही
पंधराशे रुपयाला कोण घ्यायचं नाही, पण एक लाख म्हणतो.
काय म्हणतोय?
काय नाही काय नाही, चल.
काय तर तुटलं. थांब. काय खातोय ला काय याडा बेडा आहे काय?
आमच्या खातीच माप काढायला लागला काय?
मग जा मग तिकडे.
नको तुझे पाच रुपये राजूला आम्हाला. चला.
चल चल चल. काय झालं
तुला एका ठोक्यात फिट आम्ही गाडी
गाडीला? काय होत?
चल. लका सायला, ही तर बंद आहे की रे?
बरं झालं दुकान बंद आहे, नाही तर माझ्याकडे पैसे पण नव्हतं. आता काय करायचं?
अरे कर ना सायला लका, मग आता खालच्या दुकानात जावं लागेल.
काय रे खालच्या दुकानात का आता जाऊन बघ.
तुला एका ठोक्यात फिट आणि मला तिथं बोलवून आणलंय.
नको का सारखं फिट फिट करू नको, मला खरंच फिट येईल.
काय लागा सायला लगा?
बस चल. काय लागा काय? बस चल पटकन.
पंधराशे रुपयाची गाडी आणि त्याला जायचं.
काय म्हणला पंधराशे माझी सर्र बघू दे हाजा.
चल फटसे रे, चल.
बस चल मग. तुला धावतो मी का? चल बाजरा
तुला बी लावतो, चल.
धावतो बाजरा.
तुला बी आज लावतो.
काय धावणार आहे? धावतो तुला तुला धावतो.
तू बघच, तुला
अरे भांडगोळा.
काय जाऊ ना जाऊ
गेला बघा. काय रे तुझं
काय रे काय रे माझी मागणं तो आज का दाबलं इथं काय इथं काय बसायचं?
फोन इथं गेला बस. तू बस.
हा बस, काय बघतोय बघ बस. हा
जाऊ दे असं.
काय जाऊ दे लका आडव्यात बोलू फिटाने म्हणजे तू सारखा शब्द वापरू नका, तुला गोडीत बोलतोय.
तुला एका ठोक्यात फिट आणली ना मी.
हा दीड हजाराची बाई तुझ्याकडे आहे का गाडी?
दीड हजाराची गाडी आणली ना, चार वेळा बंद पडली गाडी तुझी.
सांगायला लागलाय नालायक म्हणजे तसलं बोल नको.
नाही नाही म्हणून तुझ्या गाडी बसलो का मी. लगा चार वेळा तुझी दीड हजाराची गाडी बंद पडली, तर तेल बिल टाकतो का नाही लगा?
अल्ला का चौकात जाऊ तिथं टाकू गाडीत फुल, तीन दिवस फिरणार गाडी आपली. हा हा तुला नाही का माहित?
तीस मध्ये गाडी फुल. अरे लगा आमच्या गाडीत लगा दोनशे टाकून गाडी फुल होत
अरे तुमची गाडी कसली ही कुठली?
नाही. आमचे लाखाचे तुझे दीड हजार आहेत त्यामुळे गाडी फुल होत असते.
तसलं बोल ना सोमा. चल पाठ करणार फिराय
तू लिहा बोलून एका चापटीला तुला काय करेल.
तो का बरं असे सॉरी बा, चल फिरा चल.
सायला लिंबू बाबा गेला तीसशे तेल टाकायला.
अरे लागा टाकणार लागा बस चल. पंधरा तो द्यायचं, पंधरा रुपये द्यायचे.
हा मग पाचशे राजाला सांगतो मला तेव्हा त्यावेळेस पैसे नाही बड्याला पंधरा पंधरा काय नाही तुम्हाला.
लाख कार भाऊ लागा हे असलं बोलत जाऊन ना सोमा.
तू गाडी वळव.
अरे
खरं संपलं काय सायल्या?
थांब दोन मिनिट, बंद नसते गाडी आपली लागा. गाडी कसले चालू करून जाऊ जुगाड जाऊ.
तू खाली का उतरला
थांब ना दगड घे चल तिथला दगड घे का कार प्रश्न विचारत जाऊ नको.
कर ह्या गाडीला दीड हजार रुपये झालं, आठशे द्या पाहिजे होतं.
काय म्हणला?
काय ना काय नाही वळव गाडी
चल बस आता तुला एका मिनिटात गाडी नीट होती आपली. झाली गाडी, हा गाडी नीट झाली.
एका नंतर
त्या पुढला काय नाही, ते आपल्या जीवाला काय जा. हा
लगा दीड हजार रुपये लय झालं का गाडीला?
ए तसलं बोल नका, तुला सांगतोय गुढी चल. हा
काय हाय लगा
हा चल आपल्या गावात. ते काय टपरी चल तिथं टपरी भाऊ लागा बरं नाही काय
ते थांब खायला घेतलं.
खायला घे पैसे
पैसे दे की तू पाच रुपये मला.
चल
ये आली का
खायला का धर
काय आला म्हणून काय पाय मारतो काय तुला?
घे घे खायला चल.
काय घ्यायचं?
घे काय तर बिस्किट बारक्या पोरावाने
पाच आहे येत आहे बिस्किट पुढे दे पाचचा प्रेमचं दे.
पाचच पाहिजे आपल्याला.
किती झालं हे? पाच रुपये झालं ना आपल्याला लायकी तेवढी नाही.
हा पाच चला खायला का
चला अरे साहिल जायचं कुठं?
तू मग माग बस, आपल्या माझ्या माझ्या हिशोबाने नेतो मी तुला.
कुठं जायचं पण?
बार बसला का?
बस साले आठ रात पहिले चालू चालू रे.
आर तू माग बघत बसायचं काम कर. आड राहणार चालू कुठं चालू.
सायल्या लागा तुझी गाडी नाही चांगली का सायल्या?
अल्ला का आला का गाडीचं गाडी काय गाडी लागा आपल्याला गाडी जीवा पाठची गाडी आहे ना का या लावू नको मला. अल्ला का सोमाला का बस माग फक्त बाकीचं बोलू नको तू फक्त माग बसायचं काम करायचं.
साहिल, तुझी गाडी नाही चांगली साहिल.
अरे गाडीचं तू तसलं गाडीत बोलत जाऊ नको सोमा, माग बसायचं काम करायचं का आपण. हा माझ्याच मनाने होणार का हो?
बरं चाल बाबा, तुला म्हणणं का करायचं ना? रस्ता काय खर्च मला आणले तुम्हाला म्हणायचं
खर्च म्हणजे लागा हे आपल्या गावचं लागा हिंद केसरी बैलगाडा मैदान आहे, तुला दिसत नाही का?
मैदान होतं का?
मग
बरं चल
चल म्हणजे चल चल. तुला माहित नाही सोमा लागा आपला विषय कसा आहे. लागा ही गाडी लागा कुठं भेटत नाही.
चल हजार याला सांगितलं, दीड हजार रुपयाची गाडी,
मारत जाऊ नको मला तसला तमाशा तुझा.
दीड हजार रुपयाची गाडी माझ्या काय नाही पुढं.
तसली दीड हजार गाडी माझं नाव घ्यायचं नाही आता सांगतोय. गाडीबद्दल काय बोलायचं नाही वाईट. हा तुला आताच गुढीच सांगतोय.
बरं जाऊ दे, असू दे. तर चालू पहिला ते चालन चालू करतो, मग तिथनं पुढे बघू.
काय असू दे काय म्हणलं जळान बोलायचं नाही तुला सांग.
बरं एवढं बरं जाऊ दे, एवढं बरं जाऊ दे.
हा
अरे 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 दीड हजार बिल झालं का तुझ्या गाडीला? तीनशे रुपये द्याय पाहिजे तुझ्या गाडीला.
ते सोमा तू बाबा अजूनच सांगतोय वाईट बोललो गाडीबद्दल तुला गाडीत सांगतोय बरं का सोमा. हा ऊन लागतंय बाई.
बरं ऊन लय लागते, चल.
इकडे कुठे इकडे तू कुठं न्यायला लागलाय मला?
मग कुठं जाऊन बसायचं?
कुठं न्यायचंय तू कुठं जायचं कुठं बाई?
मग जायचं कुठं?
इकडे जाऊ ना तो तिथं झाड दिसतंय, चल तिथं.
तिथं वय
हा चल चल चल. आता ह्या झाडाखाली निवांत बसायचं.
शंभर टक्के झाडाला चिसा चिसा बी खाऊ.
हा
चल सैला झाडाला चिसा लय दिला काढू का एक दहा पंधरा मिनिटात
काढायच्या काढू काढू जरा बसूया इथं आपलं.
बसायचं?
हा
चालतंय बस. सायला का गाडी आपली कधी चालू व्हायची आणि आपण कधी जायचो लागा?
गाडी होईल नीट लागा जातोय आपण लागा टेन्शन घ्यायचं.
लागा कधी जायचं सायला?
ए पोरा, काय करताय? कुठला आहे तुम्ही?
नाही बाई, आम्ही बाहेर नाही आलोय, आमची गाडी इथं बंद पडली, त्यामुळे एक दहा मिनिटं आम्ही इथं विश्रांती करून लगेच जाणार आहे.
हा बसा बसा, पण त्या घराकडे जाऊ नका बरं का. तिकडं आजपर्यंत कुणी गेलं नाही. ती भूताचं घर आहे, तिथं जी जाईल ती माघारी येत नाही कधी, बर का? काय म्हणतोय?
बर बर बाया, नाही जात नाही जात.
हा बसा इथं बसा आणि इथनं जावा घरी, जाऊ नका तिकडं.
बर बर बाया, जात नाही तिकडं आम्ही.
बर बर बाया नाही जात तिकडं, नाही जात. थांब त्यांना विचारू तरी काय त्या घराकडे जायचं नाही.
खरं बरं विचार बरं.
तू आज का लाडा झाला रे?
लका ते माणूस बघ की सोमा, ते माणूस बघ की माग माग माणूस बघ ते सोमा, माणूस कुठं आहे ते?
चिचा खाली बसून तुला लका काय लका सुचायला लागलं कुठं कमरेत बघ. मी काय तुला बाय बाय दिसतो काय? काय सर जाऊ दे, गेला असं
पण एकदम गायब झालं.
लगा. ही तर माणूस तर भूताच मला बघून फडा फडा मग ती. आणि त्या घरात ते माणूस सांगत होता काय, आज संध्याकाळी आपण आता घरी बिरी कुठे जायचं नाही, आज संध्याकाळी आपण एक्सप्लोर करूनच घरी जायचं.
नकला का सोमा,
साहिल विश्वास ठेव माझ्या, आज संध्याकाळी एक्सप्लोर करून दाखवायचं त्या माणसाला खोटे ठरवायचं.
नकला का सोमाला का ऐक माझ.
लगा साहिल माणसं बघून मला फडा फडा मग भूत टेन्शन गेलो. ये इथं बस चल.
बर चल बसू. सोमा लाका सोमा लाका घरी चल लाका, अंधार व्हायला लागला लाका सोमा.
अरे साहिल आज संध्याकाळी सात वाजता ते कसलं भूत आहे बघून आज आपण जायचं माहिती जायचं.
मग माझी मी जातो लाका सोमा, तुझी तू इथं बस बाबा.
लगा इथं बसला का साहिल लगा लगा या सोमा पलवानाला भ्यादा पडा भूता चल म्हणे मला आज बघायचं संध्याकाळी आपण सात जाईल आज संध्याकाळी जायचं आणि कसलं भूत आहे ते बघायचं आहे मला.
आर लाका सोमा लाका ऐक लाका. लाका काय बोलतोय लाका सोमा लाका लाका चल लाका लाका घरी. नक लाका लाका सोमा, मी जाऊ का घरी लाका?
साहिल तो गप म्हणतो ना मी तुला, मला बघायचं आहे भूत कसलं.
लाका लाका सोमा चल लाका घरी.
थांब साहिल, आज संध्याकाळी आपण सातला जायचं आणि ते भूत कसलं आहे ते बघायचंच.
शपथ किती अंधार झालाय सोमा, अंधार बघ,
साहिल वाजला का सात?
सात वाजल्या.
थांब चला आता तर खरी मजा त्या भैयाने मग सांगितलं होतं ना ते आता घर एक्सप्लोर करूया.
काय नको लाका सोमा लाका आयक सोमा लाका सोमा नक लाका भाव लाका आयक भाव लाका सोमा
चल बाया चल साहिल चल
लका सोमा लका नको सोमा लका एक लका सोमा लका एक लका भाऊ लका नको लका सोमा सोमा नको नको सोमा नको लका सोमा लका नको लका सोमा एक लका सोमा. आपण जाऊया ते घरात नेमकं काय कसं कसं आणि जर पडते तर शिव परत चल.
लाका सोमा नक लाका भाव लाका आयक लाका भाव भाव लाका आयक पाय पडतो लाका भाव लाका भाव लाका भाऊ सोमा लका आयक भाव लाका नक लाका भाव पाया पडतो लाका.
साहिल चल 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 साहिल चल. थांब थांब अरे चल चल साहिल चल.
थांब थांब साहिल, थांब दोन मिनिटं.
सोमा, मी त्याला का बाबला काय तर.
थांब. अरे काय भेटतोय साहिल्या, कसली भूत? अरे फळा फळा उठली मला बघून.
मी बघितलंय भूत मुतले ते का कोण मुतलंय.
काय म्हणला? अरे ह्या सोमा पहिलवानाला मुतवणारे भूत येते का नाही? अजून जन्माला यायचे आणि परत त्यांना भूत व्हायचंय.
काय बोलतोय?
हो मस्त फाटली, पण आता परत ह्या भूता घराकडे कधी येत नसतो. अरे साहिल कसं आहे, सोमा पहिलवानाला मुतवणारे भूत अजून जन्माला यायचे आणि त्यांना जन्मून भूत व्हायचं.
काय म्हणतोय? हा, मी बघितले ते कोण कोण मुतलंय कोण नाही. चल बस गाडी, चल.
गाडी.
हिथनं मोर काय मला तू चल म्हण नको कुठं, तुला गोडीत सांगतो.
अरे साहिल चल, काय नसतं भूत भूत.
चल मग चल चल. तू इकडं आणला फिराय जायचं म्हणून तू इकडे घेऊन आलाय मला का कळतं. चल लवकर आता.